मित्रांनो, आज मी तुम्हाला कृष्णाच्या बाललीला कथा सांगणार आहे, तेही देखील फक्त चार मिनिटात आणि पूर्ण आठ कथा मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुमच्या आयुष्यातील रिअल आयुष्यामध्ये तुमच्या त्याचे जीवनधडे आणि आधुनिक अर्थ कसा घेता येईल ते देखील सांगणार आहे. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कृष्ण जयंतीचं महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे. हा एक धार्मिक सण असून तो निसर्ग निरागसता, बुद्धिमत्ता, धैर्य, प्रेम, सत्यासाठी संघर्ष याचा उत्सव आहे. श्रीकृष्णाचा जन्म कार्तिक महिन्यात नव्हता, तर भाद्रपद कृष्ण अष्टमीच्या रात्री झालेला आहे. पण बालपणातील लीला प्रत्येक युगात प्रेरणा देऊन जातात. आज मी तुम्हाला आठ प्रसिद्ध बाललीला आणि त्याचे जीवनधडे आणि त्याचा आधुनिक जीवनात कसे लागू होतात ते सांगणार आहे. तर पहिला आहे माखन चोरी, निरागस आनंदाची कला. कथेमध्ये गोकुळात लहान कृष्ण माखन दही चोरून खाण्यासाठी गोपिका त्याच्यावर नाराज होतात, पण त्याचा चेहरा पाहून सगळं विसरतात. यातून जीवनधडा असा भेटतो की आयुष्यात लहान आनंदाचं महत्त्व घ्या, वाटून खाण्याची आणि आनंद पसरवण्याची वृत्ती. आधुनिक अर्थ असा निघतो की आजच्या व्यस्त जगात लोकांना फक्त मोठ्या यशाचा आनंद असतो, पण कृष्ण शिकवतो की रोजच्या गोष्ट छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधा. उदाहरणार्थ, मित्रांबरोबर चहा पिणं, कुटुंबासोबत नाश्ता करणं, हाच माखन चोरीचा भाव आहे. कालिय नागमर्दन, भीतीवर मात. म्हणजेच यमुनेत विषारी कालिय नाग राहत होता. पाणी दूषित झालं होतं. लहान कृष्णाने त्याच्या फण्यावर नाचत त्याला पराभूत केले. यातून जीवनधडा असा म्हणतो की भीतीला तोंड देणे, संकटाला बुद्धी आणि धैर्याने हरवणं. आधुनिक अर्थ असा निघतो मित्रांनो की आज कालिय नाग म्हणजे नकारात्मक विचार, ऑफिसमधील टॉक्सिक वातावरण किंवा वाईट सवयी, त्यांना हरवण्यासाठी शांत डोकं आणि आत्मविश्वास हवा. गोवर्धन पर्वत उचलणे, जबाबदारीची ताकद. कथा: इंद्राने गोकुळावर प्रचंड पाऊस पाडला. कृष्णाने एका बोटावर गोवर्धन पर्वत उचलून सर्वांना आसरा दिला. जीवनधडा हा मिळतो मित्रांनो की समुद्रासाठी उभं राहणं, स्वतःपेक्षा इतरांची काळजी घेणं. आधुनिक अर्थ असा निघतो की आजच्या काळात हे म्हणजे सामाजिक कामात भाग घेणं, नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत करणं आणि कुटुंबात सर्वांची जबाबदारी घेणं. नंबर चार, पुतना वध, खोट्या प्रेमाचा पर्दाफाश. दैत्यनीय पुतनाने लहान कृष्णाला मारण्यासाठी विषारी दूध पाजण्याचा प्रयत्न केला, पण कृष्णाने तिचाच वध केला. जीवनधडा यातून मिळतो की खोट्या प्रेमाची ओळख पटवणं, सुरक्षिततेची जाणीव. अर्थ असा निघतो की सोशल मीडियावर खोटे मित्र, फसवणूक करणारे मित्र लोक पुतनासारखे असतात. कृष्ण शिकवतो की जागरूक राहा आणि स्वतःचं रक्षण करा. वंशीवादन कलेची मोहिनी. कथा: कृष्णाच्या बासरीचे सुरांनी गोकुळातील माणसं, प्राणी, पक्षी सगळे मोहित होतात. जीवनधडा असा मिळतो की कला आणि सृजनशीलतेची ताकद, मनशांती निर्माण करणं. अर्थ असा निघतो की कामाच्या तणावात स्वतःचा एखादा छंद जोपासणं, संगीत, चित्रकला, लेखन हीच वंशीवादनाची प्रेरणा आहे. रासलीला, नात्यातील समानता. गोपिकांसोबत कृष्णाचे नृत्य उत्सव म्हणजे रासलीला. यात कुठलाही भेदभाव नव्हता. यातून धडा मिळतो की नात्यामधील समानता व आदर.
आनंद सामायिक करणं. आधुनिक अर्थ असा निघतो की स्त्री पुरुष समानतेचे आदर करणं. कार्यस्थळावर सर्वांना सन्मान देणं ही रासलीलेची शिकवण आहे. सुदामा मैत्री. खरी मैत्री पैशावर नाही तर गरिबी. सुदामा भेटायला आला, कृष्णाने त्याचा मान राखला आणि त्याची गरिबी दूर केली. यातून जीवनधडा असा मिळतो की खरी मैत्री परिस्थितीवर अवलंबून नसते. जुने संबंध जपणं. आधुनिक अर्थ: आजच्या काळातही खरी मैत्री म्हणजे सोशल मीडिया पलीकडचे संवाद आणि मदतीसाठी तत्परता. कंसवध, अन्यायाविरुद्ध संघर्ष. मित्रांनो, कृष्णाने कंसाचा वध करून मथुरेची जनता वाचवली. जीवनधडा हा मिळतो की अन्यायाविरुद्ध उभे राहणं, सत्यासाठी लढणं. आधुनिक अर्थ: भ्रष्टाचार, अन्याय, घरगुती हिंसा याविरुद्ध निडरपणे लढणं हेच आजचा कंसवध आहे. मित्रांनो मित्रांनो यातून निष्कर्ष असाच निघतो की कृष्णाच्या लीलामध्ये फक्त धर्म नाही तर जीवन जगण्याची कला दडलेली आहे. प्रत्येक कथेतील आपल्याला आनंद, धैर्य, जबाबदारी, समानता, खरी मैत्री, सत्यासाठी संघर्ष हे मूल्य सापडतात. या कृष्ण जयंतीला पूजा, दहीहंडी सोबत हे धडे आयुष्यात उतरवावा. कोणती कृष्णलीला तुम्हाला सर्वात जास्त प्रेरणादायी वाटली? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि ही कथा आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. मित्रांनो, कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.